एक छोटीशी कविता आहे, जी कविता महाराष्ट्रभर प्रचंड विद्यार्थ्यांनी, पोरांनी व्हायरल केली. ज्या मला कधी वाटलं की सगळ्यात जास्त मोठा मला पुरस्कार मिळाला, ज्या वेळेस त्या कोल्हापूरमध्ये दोन मित्र माझी कविता चालू असताना माझी कविता शेवटावर आली, त्यातला एक मित्र त्यानं माझा माईक थांबवला, मला म्हटला दादा मला 2 मिनिटं बोलायचं आहे म्हणे. आणि त्याने त्याच्या पब्लिकमध्ये बसलेल्या जवळच्या मित्राला आवाज दिला, रंजा. तो रणजित कांबळे आणि हा 2 वर्ष एक शब्द सुद्धा बोललेले नव्हते. माझ्या कवितेमध्ये कविता शेवटाला आली आणि यानं त्याला रंजा म्हणून आवाज दिला. तो लहान लेकरासारखा रडायला लागला. हा त्याला आणायला गेला. दोघंही जण वर आले रडत रडत, मला बिलगले आणि पब्लिक उभी राहिली. माझ्या कवितेला सर्वोच्च पुरस्कार तिथं मिळाला. छोटीशी कविता आहे माझी, ती कविता तुम्ही महाराष्ट्रभर ऐकली. आज माझ्या आवाजात तुम्ही छोटीशी ऐका. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामधये गारव्यासारखा, मित्र वनव्यामधये गारवे. क्या बात आहे, सलाम आहे तुमच्या रसिकतेला, सलाम आहे. क्या बात आहे. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमडा जरी असला तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी माणसाचा मित्र असला पाहिजे. क्या बात आहे. कुणा कुणाला जीवलग मित्र आहे किंवा जीवलग मैत्रीण आहे? वा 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 वा, एवढे हात पहिल्यांदा मला वर दिसले. सगळ्यांचं अभिनंदन. तुम्हाला जवळचा मित्र किंवा मैत्रीण आहे, पण ज्यांनी ज्यांनी हात वर केला नाही त्यांनी सगळ्यांनी एकदा घरी जा, एका कपात पाणी घ्या आणि त्याच्यात उडी मारा, मरा. आणि मी ज्यावेळेस म्हणतो की बाबा मित्र आणि मैत्रीण, मैत्रीण असू शकत नाही का? एक मुलगा आणि एक मुलगी यांची चांगली मैत्री असू शकत नाही का? तुम्ही एक आजपर्यंत पिक्चरमध्ये वाक्य ऐकलं असेल, सगळ्यात दलिंदर वाक्य आहे ते. काय वाक्य आहे? एक लडका और एक लडकी कभी दोस्त नहीं हो सकते. ज्यानं कोण हे वाक्य लिहिलं की नाही त्याला राजस्थानमध्ये न्यायचं आणि जिथं पाणी नाही तिथं उघडं करून मारायचं त्याला.
कारण जर नीतिमत्ता आपल्यामध्ये आहे ना, तर एक मुलगा आणि मुलगी यांची शुद्ध मैत्री आयुष्यभर राहू शकते. तुम्हाला 35 तुकडे झालेली श्रद्धा आठवते का? श्रद्धाचे 35 तुकडे केले शोएबनी, पण हे सगळं प्रकरण कुणामुळे उघडकीस आलं? तिचा एक जिवलग मित्र आणि तिचं इंस्टाग्राम अकाउंट स्वतः हँडल करायला घेतलं. सगळ्याला श्रद्धा म्हणूनच मेसेज करायचा, सगळे लोक गणले, पण हे जीवाभावाचा हाडाचा सच्चा मित्र होता. याला लक्षात आलं हे मेसेजेस आपल्या मैत्रिणीचे नाहीत, हे मेसेजेस आपल्या मैत्रिणीचे नाहीत. त्यानं तिच्या भावाला फोन केला आणि सांगितलं तुझ्या बहिणीसोबत काहीतरी चुकीचं घडलंय म्हणे. त्याने पोलीस कंप्लेंट केली. नंतर अख्खं मॅटर उघडकीस आलं, श्रद्धाला न्याय मिळाला. जिथं सख्खा बाप येऊ शकला नाही, जिथं सख्खा भाऊ येऊ शकला नाही, तिथं कामी आला जीवा भावाचा एक मित्र. त्यामुळं मैत्री ही मित्र आणि मैत्रीण दोघांमध्ये होऊ शकते. फक्त तुम्ही सगळे, मी तुमच्यात शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, माझा मावळा हा व्यसनाधीन असू नये आणि माझा मावळा वासनाधीन असू नये. परस्त्रीच्या मध्ये स्वतःची आई बहीण शोधणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, त्या भगतसिंगाला विचारलं होतं, तेरे दिल में कभी शादी का ख्याल नहीं आता, लड़की का ख्याल नहीं आता, आजादी ही मेरी दुल्हन है म्हणणाऱ्या त्या भगतसिंगाचे शब्द होते, मेरे दिल में वो ख्याल आता नहीं, मैं सोचता हूँ आजादी के बारे में, मैं लिखता हूँ आजादी के बारे में, मैं बोलता हूँ आजादी के बारे में, आजादी के सिवा मैं कुछ सोच नहीं सकता. मेरे जज्बातों से, मेरे ख्यालों से कुछ इस कदर वाकिफ है मेरी कलम भी, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है. हे म्हणणाऱ्या भगतसिंगाच्या देशातले लोक आहो. त्यामुळं मुलीकडं बघून कमेंट पास करा. संभ्रमाचा झुला याच वेळी ठरव काय देऊ तुला, याच वेळी ठरव काय देऊ तुला, या प्रवाहासही एक देऊ दिशा, मग करू आतला प्रेम सागर खुला, याच वेळी ठरव काय देऊ तुला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी. कुणाच्या आयुष्यात रात्र येत नाही, सगळ्यांच्या आयुष्यात संकट येतात. फक्त पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एखादा मित्र पाहिजे. मला एक मेसेज आला, प्रचंड महाराष्ट्रानं व्हायरल केला, घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना. मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज आहे का? या कोरोनाच्या काळात एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा कोरोनाच्या कठीण परिस्थितीमध्ये मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजामध्ये होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. तुमच्या या नगर जिल्हा आहे ना, हा या नगर जिल्ह्यामध्ये हा ना, जुन्नर आहे, ऐका जरा, पण तुमच्या शेजारी नगर आहे ना, भावनाओं को समजू. त्या नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर आहे ना, श्रीरामपूर माहित आहे का? तिथं धुमाळ साहेब नावाचा माणूस आहे, धुमाळ. त्याला कोरोना झाला, स्कोर 18च्या वर गेला, ऑक्सिजन लेवल 85च्या खाली आली. डॉक्टर म्हटला घेऊन जा, जगू शकत नाही हो. त्याचे 4 मित्र तिथं होते. आयुष्यभर लक्षात ठेवा मित्र, फक्त एक नातं गौतम बुद्धांनी सांगितलं, जगातलं सर्वश्रेष्ठ नातं म्हणजे रक्ताच्या पलीकडचं मैत्रीचं. त्यामुळं मैत्री जपणं शिका. 4 मित्र तिथं होते, आनंदा भाऊ, थोरात डॉक्टर, कुंदे साहेब, राहुल पगारे. या चौघांच्याही डोळ्यात पाणी आलं, लहान पोरासारखे रडायला लागले. त्यांनी घरी आणलं त्या धुमाळ साहेबाला. वहिनी म्हटलं काय झालं? यांनी डोळे पुसले, म्हटले काही नाही, नॉर्मल आहे म्हटले डॉक्टर, ओके होतील काही दिवसामध्ये. त्याला फक्त घरी आणलं नाही, बेडवर झोपवलं, डबा घेतला जेवणाचा आणि एक एक घास या चारही मित्रांना त्याला भरवला. ते मोटिवेट झालं, त्याला वाटलं मला कोरोना झाला असता हे जवळ थांबले नसते. ते मोटिवेट झालं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्याची ऑक्सिजन लेवल 95च्या वर होती, तो आज जिवंत आहे. पुराणातल्या कथा लागतात का? पुराणातल्या कथा लागत नाहीत. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला, वासरा सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला. शेवट आपल्या कवितेचा आणि आपल्या कवितेच्या मैफिलीचा सुद्धा शेवट. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मैत्रीमध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती आहे? मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज. जर तुमचे गैरसमज झालेले असतील तर माफ करून टाका, माफी मागून टाका. हा कार्यक्रम झाल्यानंतर मित्रांना माफ करत चला. चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. त्यामुळं मित्रांना माफ करत चला, मित्रांना माफ करत चला. त्यांना सांगा तू चुकलास, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा. मला या कवितेनंतर फोन आले, एका सरपंचाचा मला फोन आला, सर मला म्हटले तुम्ही म्हणे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा कविता लिहिली, पण आमच्या आयुष्यात म्हणे असे गारव्यासारखे मित्र आले नाही, सगळे वनव्यासारखेच मित्र आले म्हणे. आम्हाला जेवढे आले म्हणे फसवून जाणारे भेटले. मग म्हटलं तुला कसा अपेक्षित आहे? तो म्हणे निस्वार्थी, काळजी करणारा, भांडणं न करणारा मित्र पाहिजे. म्हटलं मग हे सगळे गुण काय कर, तू स्वतःमध्ये आण, तुला कोणीतरी भेटल्यावर त्याला एखादा जिवलग मित्र भेटू शकतो गळ्या.
त्यामुळं माफ करत चला. तुमचा एक फोन मित्र एखाद्याच्या जगण्या मरण्याचा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. काही शिल्लक राहतं का? आपल्या आधीचे लोक जिवंत आहेत का? आपणही 100-150 वर्षानंतर कोणी जिवंत राहणार नाही, काही शिल्लक राहणार नाही. त्याला सांगा मी तुझ्या सोबत आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैतरीचे, घर तसे मजबूत असते मैतरीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. तू दगा, भावना पवित्र ठेवा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला. तोच गळगे, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला शेवट देह ठेवा असा. दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा? जाळताना मला देह ठेवा असा. कसा? हात खांद्यावरी, एकामेकाच्या खांद्यावर हात टाका. जाळताना मला, वा वा, तुम्ही बी एकामेकाच्या खांद्यावर हात टाका एकमेकीच्या. जाळताना मला म्हणा, जाळताना मला देह ठेवा असा. जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. क्या बात है, क्या बात है. धन्यवाद, धन्यवाद. वा वा.